मगापासून खूप छान छान खेळांचं इथे आयोजन आपण कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने करत होतो. आणि आता हा passing the ball senior citizen.
आओ.
Okay, काकी आउट झालेले आहेत. Thank you so much. पुढे पुढे द्या, पुढे द्या, पुढे द्या. सगळ्यांनी काकींना बाय करा. बाय. तुमची मैत्रीण त्या हरल्यामुळे तुम्ही जिंकणार आहात. चला पुढे जायचं. डान्स. हात वर, सगळ्यांचे हात वर आणि डान्स. ओके, आगे दीजिए. Thank you so much. Bye bye करा सगळ्यांनी. बाय, पुन्हा भेटू. चला फास्ट फास्ट. कपिल पाटील फाउंडेशन आयोजित मनीषाताई आंबेकर यांच्या नियोजनाअंतर्गत आजचा हा हळदी कुंकू समारंभ कात्रप पूर्व बदलापूर, कात्रप पूर्व बदलापूर या ठिकाणी. ओके, तुम्ही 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 पिंक साडी पुढे द्या, पुढे द्या. हे बघा, जेव्हा म्युझिक थांबलं असेल, म्युझिक ऐका, थांबा. म्युझिक थांबलं ना, ऐका. आता तुम्ही दोघेही आउट नाही देते कारण तुम्हाला लक्षात नाही आलं. म्युझिक थांबलं तर तुम्ही घ्यायचं नाही, कळलं? जर तुम्ही नाही घेतलं असतं तर हे होतं. मला कन्फ्युजन झालं म्हणून एक संधी आहे. आता सगळ्यांना लक्षात आलं? म्युझिक थांबल्यावर तुम्ही घेतलं तर तुम्ही डायरेक्ट आउट. ओके, चलो म्युझिक प्लीज स्टार्ट.
मागे फिरवून येऊ का? फिरवून येतो का?
Okay madam, ball टाकायचं नाही, बॉल थ्रो नाही करायचं आपल्याला, थ्रो नाही, बॉल पास करायचा. आपल्या गेमचं नाव काय आहे? Passing the ball, throwing the ball नाही. नाव नोंदणी बंद करायची आहे. नाव बंद करायची आहे.
इकडे रे, इकडे, इकडे.
ज्या महिला पासून आल्या होत्या, आता नवीन महिला आलेल्या आहेत.
इकडे कर दीदी.
तुम्ही उशिरा आलेल्या आहेत, पण आमच्या सगळ्या सहापासून आलेल्या महिला होत्या. आम्ही 7:30 पर्यंत अलाव केलं होतं. जास्त आता नाव नोंदणी पूर्ण बंद करायची आहे. बॉल पासिंग चालू. चलो म्युझिक प्लीज. जागेवर हळदी कुंकू वाटप होईल. बॉल टाकू नका, पास करायचा आहे.
ताई एक मिनिट, ताई एक मिनिट.
पाठी पाठी.
ताई, ताई, आलो, आलो.
जरीची साडी नेसून
लाल.
डान्स. हात वर. बॉल नसताना हात वर.
धबधबा.
हा, या काकी पुढे पास.